नमस्कार मित्रांनो, तुमचं आधार कार्ड जर चुकीने lock झालं असेल तर तुम्हाला बरेच प्रॉब्लेम येऊ शकतात, जसं की अकाउंट ओपनिंगसाठी असेल आणि बरेच काही. तर हे lock झालेलं आधार कार्ड कशा पद्धतीने अनलॉक करायचं किंवा तु तुमच्या आधार कार्डचा गैरवापर होऊ नये यासाठी तुमचं आधार कार्ड पुन्हा lock कसं करायचं याबद्दलची संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी सुरुवातीला माय आधार पोर्टलवरती यायचं आहे आणि इथे लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आधार नंबर कॅप्चा टाकून सेंड ओ टी पी करायचा आहे. ज्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे भरपूर असे ऑप्शन दिसतील. यामध्ये डॉक्युमेंट अपडेट यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. डॉक्युमेंट अपडेट कसे करायचे ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तसेच इतरही ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. त्यापैकी तुम्हाला आता इथे खाली एक ऑप्शन दिसेल lock unlock. तर इथे तुम्हाला इथे लॉकचं चिन्ह जर दिसत असेल तर तुमचं आधार कार्ड लॉक झालेला आहे. इथे पाहू शकता रेड कलरचं चिन्ह आहे. तर या आधार कार्डला अनलॉक करायचं त्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर जी काही माहिती आहे ती वाचू शकता. त्यानंतर याला नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे विचारत आहे हे अनलॉक बायोमॅट्रिक टेम्पररी करायची आहे, म्हणजे काही काळासाठी करायची असेल तर पहिला ऑप्शन आहे, परमनंट करायचं असेल अनलॉक तर दुसरा ऑप्शन आहे. त्यानंतर I ॲग्रीवरती क्लिक करायचं आणि खाली नेक्स्ट ऑप्शन इनेबल होईल, त्याशिवाय होणार नाही. त्यामुळे इथे तुम्हाला I agree आणि अनलॉक परमनंटली या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला नेक्स्ट इनेबल झाल्यानंतर ऑप्शन इथे क्लिक करायचं, नेक्स्ट होऊन जाईल. नेक्स्ट केल्यानंतर your biometric have been unlock successfully, unlock झाल्यानंतर अशा पद्धतीचा सक्सेसफुल मेसेज येईल. त्यानंतर गो टू the डॅशबोर्डवरती क्लिक करायचं. आता अनलॉक झालेला आहे, तुम्हाला तुमचं काही अकाउंट ओपनिंग असेल किंवा बायोमॅट्रिक कुठे द्यायचं असेल तर देऊ शकता. त्यानंतर ते काम झाल्यानंतर तुम्हाला परत lock करायचं असेल तर परत याच ऑप्शनवरती यायचं आहे, परत नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट विचारत आहे lock बायोमॅट्रिक, ते मग तुम्हाला इथे आय अंडरस्टूडवरती क्लिक करायचं आहे आणि पुन्हा नेक्स्ट करायचं आहे. इथे पुन्हा नेक्स्ट केल्यानंतर तुमचं जे काही बायोमॅट्रिक आहे आधार कार्ड ते पुन्हा इथे lock होऊन जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुमच्या आधार कार्डचे जे काही बायोमेट्रिक्स आहे ते lock आणि अनलॉक करू शकता. lock केल्यानंतर परत तुम्हाला जेव्हा काम असेल तेव्हा तुम्ही याला परत केव्हाही अनलॉक करू शकता या पद्धतीने. तर अ-, अशा पद्धतीने मित्रांनो आपण आधार कार्ड बायोमॅट्रिक lock आणि अनलॉक कशा पद्धतीने करायचं त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. ही माहिती किंवा हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर जे कोणी आपले मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट वेळोवेळी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. भेटूया नवीन माहिती व नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये.